नमस्कार मैत्रिणींनो, आज खास सण बैलपोळा. शेतकऱ्यांचा खरा मित्र बैल, याचं आज पूजन केलं जातं. मी आता मातीचा बैल बनवते आहे. खेड्यात खऱ्या बैलांना सजवतात, त्यांना आंघोळ घालतात, हारे फुले घालतात. मी इथे छोट्या स्वरूपात मातीचा बैल तयार करते आहे. त्यामुळे आपल्या मुलांना किंवा पुढच्या पिढीला ह्या सणाचं महत्त्व समजतं. मी सर्व बैल बनवून घेतले आणि सकाळी सकाळी मी लवकर उठले तर बाहेर बघते तर अंधारच होता. बैलपोळा असल्यामुळे आज होता पुरणपोळीचा बेत. हरभऱ्याची डाळ 4 ते 5 वेळा धुवून घेतली आणि ती टाकली कुकरामध्ये. 7-8 शिट्ट्या मस्त येऊ दिल्या आणि आपली डाळ अशी तयार झाली आहे. दुसरीकडे मी मिरचीला बारीक करून घेतले, कोथिंबीर, कांदा आणि लसण आणि अद्रकची पेस्ट करून घेतली. त्यानंतर कणकीचा गोळा बनवून त्यात पाणी टाकून पुरणपोळीसाठी तयार करून घेतले. भजी बनवण्यासाठी मी घेतले बेसन, त्यात ओवा टाकला, थोडंसं तीळ टाकले, कांदा, तिखट, मीठ, कोथिंबीर सर्व करून मिक्स करून घेतलं. थोडंसं पाणी करून हे घट्ट करून घेतलं आणि हे साईडला ठेवून दिलं. मला पाहिजे होतं खोबरं, पण त्याच्यासाठी माझ्याकडे काही खोबरं नव्हतं, म्हणून मी घेतलं नारळ. कोणाला विनवण्या न करता याची साल मी काढली आणि याला असं या पद्धतीने पाणी लावायचं आहे. आणि हे ठेवायचं आहे गॅसवर. दुसरीकडे मी सार बनवणार आहे, त्यासाठी घेतले मी धने, त्यात टाकले तांदूळ आणि मिरे, एक सुंठाचा तुकडा. या पद्धतीने हे नारळ ठोकायचे आहे. 2-3 दणक्यामध्ये असं नारळ, पण ते नारळ खराब असल्यामुळे मी ते फेकून दिलं. डाळ मस्तपैकी अशी शिजलेली आहे. पुरण यंत्र घेऊया, त्यात टाकूया. दुसरीकडे याचं हे पाणी काढून घेऊयात, हे साराला कामात पडतं. पुरण यंत्राच्या साहाय्याने असे पुरण आपण काढून घेऊयात. एक कढई घेऊन त्यात थोडंसं तूप टाकून हे पुरण त्यामध्ये ॲड करून घेऊयात आणि असं या पद्धतीने मिक्स करून घेऊयात. एकीकडे मी कढी बनवत होती, दुसरीकडे मी पुरण बनवत होती. त्यात टाकूया थोडीशी साखर आणि असं होऊ देऊया. असं झाल्यानंतर हे थोडं घट्ट होऊ देऊयात. दुसरीकडे परत आपण दुसरं नारळ घेऊयात आणि आपण स्वतः असे कट करूयात. कोणाला विनवण्या न करता स्वतः कसं कट करायचं हे मी तुम्हाला सांगते आहे. नेहमी नेहमी नारळ सोलायचं असलं की सगळ्यात पहिले आपल्याला घरातला माणूस शोधावा लागतो. घरातला माणूस खूपच बिझी असल्यामुळे आपलं काम खूपच लेट होतं. हे लेट काम न झाल्यामुळे स्वतः एखादा नारळ घ्यायचं आणि या पद्धतीने हे असं शिलून घ्यायचं आहे. नारळ असं शिलल्यानंतर त्याला पाणी लावायचं आहे मध्ये आणि हे असं गॅसवर ठेवून द्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये धने, मिरे, काजू बदाम आणि कांद्याची असे भाजलेले कांदे ते पण ॲड करून मिक्सरमधून काढून घेऊयात. नारळ सोलायचे हे तर समजले आहे, पण ते तोडायचे कसे हे तर नाही समजले, म्हणून यावर असे दणके मारा. यावर जसे तुम्ही दणके मारणार तर हे गोलच तुटणार आहे. या पद्धतीने हे मस्त असं नारळ तुटणार आहे. हे बघा किती छान हे नारळ असं झालं आहे. आपल्याला असे स्लाइस काढून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊयात. पुरणपोळीसाठी ही जी कणिक आपण पाण्यात टाकली होती बाहेर काढून मस्तपैकी मळून घेऊया. त्याच्यावर थोडं तेल टाकूयात आणि मळून घेऊयात. दुसरीकडे कढईमध्ये टाकूयात मोहरी, जिरे, अद्रक लसूणची पेस्ट, मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीर करून असं मिक्स करून घेऊयात आणि ते जे वाटण आपण केलं होतं मगाशी ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. ते मस्तपैकी असं होऊ देऊयात. त्यात टाकूयात हळद, तिखट, तुम्हाला पाहिजेच असणार तर गरम मसाला आणि अजून काही मसाले ॲड करू शकता. मस्त असं होऊ द्यायचं आहे आणि त्यात ॲड करायचं आहे थोडंसं पाणी. आपण हा सार बनवणार आहे जो पुरणपोळीसोबत खूप छान लागतो. याला कटाची आमटीसुद्धा म्हणतात. पाणी टाकून त्यात चवीपुरतं मीठ टाकूयात आणि 2-3 उकळ्या आल्यानंतर मस्तपैकी हिरवीगार अशी कोथिंबीर भुरभुरूयात. पुरणाची पोळी करण्यासाठी मी तयारी करते आहे. तर सर्व तयारी माझी इथे झालेली आहे. मस्तपैकी अशी ही कणिक बघा किती छान लुसलुशीत झालेली आहे, अशी एकदम मऊ झालेली आहे. याच्या पुरणपोळ्या खूप छान होतात. मी पहिल्यांदाच पुरणपोळी करते आहे, पण कशी बनते आहे ते आपण बघूयात. मी उंडा घेतला आहे, त्यामध्ये टाकला आहे पुरण आणि थोडासा तुकडा असा वरतून काढून घेतला आणि जशी आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने मी ही लाटून घेतली आहे आणि मस्तपैकी आपली गोल तयार झाली आणि ती टाकली आपण तव्यावरती. तव्यावरती टाकल्यानंतर ती बघताच मला असं वाटलं की वाव, हे मी काय बनवलं. माझा पहिलाच टाईम असल्यामुळे इतकी छान अशी पुरणपोळी होईल असं मला वाटलंच नव्हतं. पण त्याचे काठ असे जाडसर येत होते म्हणून मी माझ्या आईला बोलवले. माझ्या आईला मी बोलवले, त्यानंतर तिने ह्या पद्धतीने पुरणपोळी केलेली आहे. तिची पद्धत पाहून मला असं वाटलं की मला अशी पुरणपोळी कधीच येणार नाही. तिने पुरणाचा गोळा असा खूप मोठा घेतला होता आणि साईडचे असे कट केले आणि त्याला काहीच असे कणिक ठेवली नाही आणि या पद्धतीने अशी चाकी करून घेतली आणि गोल अशी पातळ अशी तिने पुरणपोळी बनवली आहे. ही बघून मला नाही वाटत की मला या पद्धतीने पुरणपोळी येईल. आईची पुरणपोळी काही वेगळीच होती, पातळ अशी होती आणि दिसायलाही खूपच वेगळी दिसत होती. तुम्हाला ही पुरणपोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे आपण बैलाची पूजा करून घेऊयात. हा सण फक्त पूजा नाही तर निसर्ग आणि श्रमाचा सन्मान आहे. चला आपण सगळे मिळून या परंपरेला पुढच्या पिढ्यापर्यंत नेऊयात.
इकडे घेतलं ताट, ताटात टाकला भात, घेतली कढी आणि घेतला सार. दोन वडे टाकून ते होऊ दिले गार. गरमागरम भजी घेतली, मग घेतले पापड. पांढरी केशरी कुरडी ठेवली. तुपाची तार सोडून पुरणाची पोळी अशी झकास झाली. तुम्हा सर्वांना बैलपोळाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा माझा छोटासा बैलपोळा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूयात.